मुंबई येथे दिनांक एकोणतीस रोजी मराठा समाजाच्या आरक्षण उपोषणासाठी जत तालुका मराठा समाजाच्या वतीने भव्य रॅली काढून दिला पाठिंबा. हजारो मराठा बांधव जाणार मुंबईला. मराठा समाजाला हैदराबाद व मुंबई गॅझेटनुसार ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावे यासाठी व मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे निघणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जत तालुका सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. सकल मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मराठा आरक्षण संघर्ष योद्धे माननीय मनोज जरांगे पाटील हे गेले दोन वर्षापासून संघर्ष करीत आहेत. यासाठी त्यांनी लाखो समाज बांधवांना सोबत घेऊन पन्नासहून जास्त मोर्चे काढलेले आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा आमरण उपोषणही केले. यापूर्वी त्यांनी लाखो समाज बांधवांना सोबत घेऊन मुंबईला धडक देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना वाशी येथे अडवून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा कुणबी व मराठा यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी शासन आदेश काढला, परंतु त्यांनी नंतर तो माघारी घेतला. त्यामुळे मराठ्यांची यात मोठी फसवणूक झाल्याची भावना संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यात निर्माण झाली होती. आता यावेळेला मराठा समाजाला ओबीसीमधून कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळवायचे यासाठी मुंबई गॅझेट, हैदराबाद संस्थान गॅझेट, सातारा संस्थान गॅझेट सह विविध हायकोर्टाने निकाल दिलेले मराठा व कुणबी ही एकच जात असल्याच्या माहितीच्या आधारे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळणे हा त्यांचा हक्क असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. या मोर्चात सहभागी होण्यासाठी व संघर्ष योद्धे जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून आज सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहरातून भव्य दिव्य अशी रॅली मोटरसायकलची काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज संकुल, मार्केटयार्ड, जत येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास श्री शहाजीबापू भोसले यांच्या हस्ते पुष्पहार घालून या रॅलीस सुरुवात करण्यात आली. या रॅलीत हजारो मराठा बांधव सहभागी झाले होते. डोक्यावर भगवी टोपी व गळ्यात भगवे उपरणे घालून मोटारसायकलवर बसून आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, आता नाही तर कधीच नाही, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणा दिल्या. ही मोटरसायकल रॅली जत बसस्थानक, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर सनमडीकर हॉस्पिटल, शहीद अंकुश सोलनकर चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, गंधर्व चौक, जयहिंद चौकातून शहरातील प्रमुख बाजारपेठेत श्री मारुती मंदिर, थोरली वेस, राम मंदिर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर सभेचे रूपांतर जाहीर सभेत झाले. तत्पूर्वी समाज बांधवांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालेच पाहिजे अशी घोषणा यावेळी दणाणून सोडली. यावेळी सकल मराठा समाजाचे जत तालुका अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे, माजी आमदार विलासराव जगताप आदींनी दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे काढण्यात येणाऱ्या मोर्चासंदर्भात मार्गदर्शन केले. या मोटरसायकल रॅलीचे संग्राम जगताप, यश सावंत, प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील, गणेश सावंत, सुधीर सावंत, सुधीर चव्हाण, मेजर सुनील चव्हाण, प्रताप शिंदे, शहाजीबापू भोसले, वासुदेव साळुंके, सचिन शिंदे, विजयराजे चव्हाण, अनिल शिंदे, संग्राम शिर्के, कैलास गायकवाड, उत्तम चव्हाण, डॉक्टर विजय पाटील, पिंटू मोरे, बापू पवार आदीसह हजारो मराठा बांधव मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
तरी मराठा बांधवांनी रॅलीमध्ये उपस्थित राहायचं आहे आणि सर्व मराठा बांधवांनी रॅलीमध्ये सामील व्हायचं आहे.
जत तालुक्यातून मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आल्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. खेडेगावातनं वेळ झाला मान्य आहे, होतच असतो. मग शहरच्या ठिकाणी किती आपण लवकर यायचं, किती वेळाने यायचं हा पण विचार केला पाहिजे. आपल्याला मुंबईला जायचं एकोणतीस तारखेला तिथं जरांगे दादांना पाठिंबा देण्यासाठी, तर त्याप्रमाणे आपण आपल्या प्रत्येक गावातून प्रत्येकाने जोखमदारी घेऊन आपण तिथं गेलो पाहिजे. असं की एक तो सांगतात साहेब सांगतात अमुक सांगतात ते काय तुम्ही डोक्यात घेऊ नका. आपण आपली जोखमदारी घेऊन आपली माणसं घेऊन आपण तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे आणि मनोज दादांना पाठिंबा दिला पाहिजे. हे एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
पासून दूर राहण्याचं काम आपल्या संतांनी केलेलं आहे, बसवेश्वरांनी केलं आहे, गुरु नानकने केलेलं आहे, कबीरने केलेलं आहे आणि आपल्या संत तुकारामाने केले आहे. अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. माझी विनंती आपल्याला एवढंच आहे, त्या निमित्तानं आपण सगळ्यांनी सावध राहा आणि चांगलं विज्ञानाची कास धरा. आणि आज मराठा जे जे आंदोलन आहे आरक्षण मिळण्यासाठी, ते आरक्षण मिळेपर्यंत आपला लढा कायम ठेवा. आज आपण हे सगळं मोटर सायकल रॅली काढले, तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी जरांगे पाटलाच्या रॅलीमध्ये जावं अशा प्रकारची विनंती करून पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक.
जाण्यासाठी जे जे काही सहकार्य लागेल ते मराठा समाज, सकल मराठा समाज जत शहर व जत तालुक्या वतीनं आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. कुणास काय लागल्यास नाना शिंदे असो, जतमध्ये संग्राम जगताप असो, प्रमोद चव्हाण, आम्ही सगळेजण प्रयत्न करू. जे काही लागेल एकोणतीस तारखेला जाण्यासाठी हे सर्व सर्व तयारी करू, लागेल ती मदत करू. एवढे बोलून थांबतो. सगळ्यांचे आभार मानतो. एक मराठा.
आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या एकोणतीस तारखेला मुंबई आझाद मैदानावरती आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे आणि आज जत शहरामध्ये आपल्या जत तालुक्याच्या वतीनं या मोर्चासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी म्हणून आज मोटरसायकल रॅली उपस्थित केली आणि त्या रॅलीला आपण सर्वजण उपस्थित झालो. सर्वप्रथम आपला सर्वांचंच आपल्या मराठा समाजाच्या वतीनं, जत तालुक्याच्या वतीनं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीहून ही त्यांचे मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्टला शिवनेरी किल्ला दर्शन घेऊन एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर, म्हणजे अठ्ठावीस ऑगस्टला रात्री ते पोहोचणार आहेत तिथं, असं त्याचं नियोजन आहे. आणि आत्ताच राजेंद्र पाटील शिंदे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांना या आरक्षणासंदर्भात जो लढा त्यांनी उभा केलेला आहे, वेळोवेळी आपण प्रत्येकजण त्यात सहभागी, म्हणजे थोड्या प्रमाणात जास्त प्रमाणात प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण उपस्थित झालेलो आहोत. परंतु याच आंदोलनाला आपल्या तालुक्यातून सुद्धा प्रत्येक गावातून मराठा बांधव तिथं गेले पाहिजेत, त्यांना पाठिंबा जाहीर केला पाहिजे आणि तिथं त्यांच्या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची संख्या तिथं दिसली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाला याची जाग आली पाहिजे. वेळोवेळी आंदोलन होताना शासनानं शासन स्तरावरती आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला, कारण मुंबईमध्ये जर मराठ्यांचं आंदोलन झालं तर किती काय परिणाम होतील याचं शासनानं त्याची धास्ती घेतली आणि मुंबई बाहेर अडवण्याचा प्रयत्न झाला. परंतु यावेळेस जरांगे पाटलांनी निर्णय घेतलेला आहे की कसल्याही परिस्थितीत एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन करणार आहोत. माझी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण नक्की प्रत्येक गावातून, आता काही मंडळी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात आपण फिरत आहात की म्हणजे गावात जाऊन तिथं प्रबोधन करून त्यांना सांगून जिथं जिथं मराठा समाज समाज ज्या गावामध्ये लोकसंख्येनं जास्त आहे त्या गावातून जास्त माणसं गेली पाहिजेत आणि तुरळक असतील तिथून सुद्धा एखादी गाडी गेली पाहिजे. जत शहरातून सुद्धा एक चांगलं नियोजन झालं पाहिजे. कसल्याही पद्धतीची मदत लागू दे, काय लागू दे, मराठा बांधवांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम करूया. येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टचं हे आंदोलन आपण हे करूया, म्हणजे त्याच्यातून आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि नक्कीच आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि यानंतर अजून कोण?
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.